नमस्कार, pujyanagri news मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
pujyanagri news आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा तालुक्यात मोठ्या प्रमाणात अवैध वाळू उपसा सुरूच. परंडा पोलिसांची मोठी कारवाई. परंडा पोलिसांकडून अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या टिप्परवर कारवाई. परंडा ते सोनारी रोडवर टिप्परमधून सुरू होती अवैध वाळू वाहतूक. दोन आरोपींना अटक, तीन दिवसाची पोलीस कोठडी. सीना कोळेगाव धरणातील परंडा व करमाळा हद्दीत बोटीने वाळू उपसा होत असल्याची तालुक्यात जोरदार चर्चा. करमाळा पोलिसांनी दिनांक पंधरा जानेवारी रोजी बोट चालक व मालकावर केली कारवाई. मात्र परंडा महसूल विभागाचे अधिकारी यांच्या पथकाकडून पाहणी करून रिकाम्या हाताने परतले.
या बातमीचे प्रायोजक आहेत नजराणा स्टील कडबाकुट्टी मशीन परंडा. बारा वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन, तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता Kurdwadi bypass road, police colony समोर, परंडा.
आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील नदीपात्रातून गेल्या महिन्यापासून वाळू चोरीच्या घटना वाढल्या आहे. राजरोसपणे अवैध उत्खनन करून वाळू चोरी करण्यात येत आहे. परंडा ते सोनारी रोडवरून अवैध वाळू वाहतूक करणारा बार्शी येथील टिप्पर वर परंडा पोलिसांनी दिनांक तेवीस जानेवारी रोजी कारवाई करून तीन आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की परंडा तालुक्यातील सोनारी ते परंडा रोडवर भोंजा पाटीजवळ दिनांक तेवीस जानेवारी रोजी टिप्पर क्रमांक एम एच तेरा सी यू चौवेचाळीस ब्याण्णव मध्ये अवैध चार ब्रास वाळूची चोरी करून बार्शीकडे घेऊन जात असताना परंडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर सुर्वे, सहाय्यक पोलीस उप- उपनिरीक्षक Gajanan Mule, police head constable Baliram Shinde, police हवालदार विशाल खोसे, पोलीस कॉन्स्टेबल सचिन लेकुरवाळे यांच्या पथकाला मिळून आला. या प्रकरणी आरोपी चालक महेश ताटे किन्नर, ज्ञानेश्वर चोरमुले व बाळू प्रभू बंडगर राहणार बार्शी यांच्यावर परंडा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. यातील आरोपी चालक महेश ताटे किन्नर, ज्ञानेश्वर चोरमुले यांना अटक करून दिनांक तेवीस जानेवारी रोजी परंडा न्यायालयात हजर केलं असता दोन्ही आरोपींना दिनांक सव्वीस जानेवारीपर्यंत तीन दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. तसेच पुढील दंडात्मक कारवाई परंडा पोलिसांकडून तहसीलदार यांना पत्र देण्यात आले आहे. तसेच परंडा तालुक्यातील डोंजा, आलेश्वर, बंगाळवाडी, डोमगाव व करमाळा तालुक्यातील कोळगाव परिसरातील सीना कोळेगाव धरणामधून बोटीने अवैध वाळू उपसा होत असल्याची चर्चा तालुक्यात जोरदार चर्चा होत आहे. मात्र परंडा महसूल विभागाकडून अद्याप कारवाई करण्यात आली नाही. करमाळा पोलिसांनी दिनांक पंधरा जानेवारी रोजी सीना कोळेगाव धरणातून अवैध वाळू उपसा करणाऱ्या बोट चालक व मालकावर गुन्हे दाखल केले होते. तरीही सीना कोळेगाव धरणातून अवैध वाळू उपसा होत असल्याची चर्चा आहे. या प्रकरणी महसूल विभागाने अवैध वाळू उपसा थांबविण्यासाठी धडक मोहीम हाती घ्यावी अशी मागणी नागरिकांमधून होत आहे.
या बातमीचे प्रायोजक आहेत जय हनुमान विविध वस्तू भंडार परंडा. आमच्याकडे लग्न कार्यासाठी सर्व प्रकारची भांडी तसेच बांधकाम साहित्य, टूल, तठ्या, सेंटरिंग प्लेट भाड्याने मिळेल. पत्ता तहसील कार्यालय शेजारी परंडा. मोबाईल नंबर शहाण्णव शून्य चार चाळीस पंचवीस त्र्याहत्तर.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagri news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.